नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज एक वाटी पोह्यापासून आणि कोबीपासून वेगळा असा नाश्ता बनवणार आहे आणि एकदम चवदार आणि मुलांच्या आवडीचा हा नाश्ता झालेला आहे. तर एकदा नक्की बघा. यासाठी मी ते एक वाटीभर पोहे छान भिजवून पाणी काढून घेतले आणि नंतर थोडंसं पाणी टाकून ठेवायचे. तर इथं मी कोबीचं वरचं एक पान काढून टाकायचे आणि नंतर कट करायचे. जेवढी कोबी लागणार आहे तेवढीच घ्यायची आणि याचे लांब लांब काप करून घ्यायचे ते एकदम पातळ पातळ. तर अशा पद्धतीने मी कोबी कट करून घेतलेली आहे आणि आता एक कांदा घेणार आहे. कांदा पण उभा कट करून घ्यायचा आहे. आता इथं कांदा पण कट करून झालेला आहे आणि इथं मी एक बटाटा खिसून घेतलेला आहे, वरचं साल काढून पाण्यात ठेवलेलं होतं. तर या पोह्यामध्ये टाकून घ्यायचे आणि एक चमचा बेसन टाकायचे त्याच्यामध्येच आणि तांदळाचं पीठ टाकलेलं आहे मी एक चमच्याभर मोठा. चवीनुसार मीठ टाकायचे, लाल तिखट टाकायचे, थोडीशी कोथिंबीर टाकून एकदम छान असं त्याला भज्याच्या आकाराचं पीठ मळून घ्यायचे थोडंसं पाणी घालून आणि एकदम बारीक असं थोडं हातानं असंच बारीक चुरून घ्यायचे. तर इथं अशी पेस्ट झालेली आहे. थोडंसं पाणी पण टाकू शकता आणखीन. आणि इथं मी एक चमचा दही टाकलेला आहे. दही नसेल तर लिंबू टाकलं तरी चालते, लिंबाचा रस. आणखीन थोडंसं पाणी टाकणार आहे. आता इथं गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचं आहे. तेल कमी जास्त करू शकता. इथं जिरे टाकलेले आहेत, लसण बारीक कट करून टाकलेला आहे, हिरवी मिरची पण बारीक कट करून टाकायची आणि कट केलेला कांदा टाकायचा आहे. आता छान आता कांदा गुलाबी रंगात तळलेला आहे. याच्यामध्ये आता कोबी टाकून घ्यायची, पत्ता कोबी. तर ही पण परतून घ्यायची तेलामध्ये. आता चवीनुसार मीठ टाकायचे, मिठामुळं आणखीन छान असं मऊ होते. लाल तिखट टाकायचे कारण हिरवी मिरची थोडीशी सपक आहे. जिरे पावडर टाकलेला आहे, धने पावडर टाकायचे थोडंसं, हळद टाकलेली आहे अर्धा चमचा. आता हे सर्व छान असं परतून घ्यायचे आणि एकदम छान अशी भाजी मऊ झाल्यावर ह्याच्यामध्ये तुम्हाला आवडीनुसार आणखीन भाज्या ह्याच्यामध्ये मिक्स करू शकता. तर आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर बारीक कट केलेली टाकलेली आहे आणि ही पण परतून घ्यायची. तर इथे मी सोया सॉस टाकलेला आहे.
आता इथं चिली सॉस टाकलेला आहे. रेड आणि ग्रीन चिली सॉस टाकला तरी एकदम छान होते. तर माझ्याकडं जेवढे होते तेवढे टाकलेले आहेत मी सॉस. आणि ते टोमॅटो सॉस टाकणार आहे. आणि आता छान असं परतून घ्यायचे मिक्स करून आणि गॅस बंद करायचा आहे. आणि ही आता तयार झालेली आहे भाजी. आता गॅसवर तवा ठेवलेला आहे, तेल लावून घ्यायचं आहे ब्रशनं. तेल थोडंसं जास्त लावायचं आहे आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे. थोडेसे तीळ टाकलेले आहे त्याच्यावर. आणि नंतर ही पोह्याचं जे मिश्रण तयार केलेलं होतं ते याच्यावर पांगवून घेतलेलं आहे चमच्यानं. आणि भाजी बनवलेली आहे ती याच्यामध्ये टाकायची. तर अशा पद्धतीनं याच्यावर भाजी पण टाकून घ्यायची आणि वरून एक लेअर लावून घ्यायची आहे पातळ अशी पोह्याची. तर अशा पद्धतीने एकदम पातळ असं लावून घ्यायचे आणि छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. तर खायला एकदम चवदार लागते आणि मुलांना तर आवडलीच ही रेसिपी. तुम्ही पण एकदा करून नक्की बघा. तर याच्यावर झाकण ठेवायचे थोडेसे तीळ टाकून वरच्या बाजूला. तर 10 ते 15 मिनटं असं झाकण ठेवायचं कमी गॅसवर. त्याने चमच्यानं असं आदर करून घ्यायचे. तर ही मोडण्याची शक्यता असते, त्यामुळे मी असं हातावर घेऊन असं पलटून टाकणार आहे. आणि दोन्ही बाजूने एकदम खरपूस असं भाजून घ्यायचे. आता मी डायरेक्ट प्लेटमध्येच घेणार आहे. तर बघू शकता एकदम छान असं झालेलं आहे तयार. तर तुम्हाला कट करून दाखवत आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.